सर्वोच्च न्यायालयानं आज डिजिटलायझेशनच्या दिशेनं निर्णायक पाऊल टाकताना संबंधित खटल्यावर कधी सुनावणी होईल, तो खटला कधी दाखल करण्यात आला याची माहिती व्हॉट्सअपच्या माध्यमातून विधिज्ञांना पाठवण्यात येईल अशी घोषणा केली आहे. यामुळं न्यायालयीन कामकाजाच्या प्रक्रियेत मोठी सुधारणा होईल, तसेच कागदाची देखील बचत होईल. सर्वोच्च न्यायालयानं तयार केलेल्या Information and Communication Technology ICT services यासोबतच व्हॉट्सअपला जोडण्याची घोषणा सरन्यायाधीशांनी आज एका खटल्याच्या सुनावणी दरम्यान केली आहे. सरन्यायाधीशांनी या सुनावणीवेळी सर्वोच्च न्यायालयातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याचा व्हॉट्सअप क्रमांक देखील शेअर केला. आदेश आणि निकालही कळणार. सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्यांची नोंद आहे असे वकील आणि याचिकाकर्ते यांना संबंधित खटल्याची सुनावणी कधी होईल, तसेच तो खटला नेमका कधी दाखल करण्यात आला, महत्त्वाचे आदेश आणि निकाल याचा तपशील व्हॉट्सअपवरून पाठवण्यात येईल. बार काउन्सिलच्या सर्व सदस्यांनी देखील रजिस्ट्रीच्या माध्यमातून हे संदेश पाठवण्यात येतील. एखाद्या खटल्याचा निकाल सर्वोच्च न्यायालयाच्या संकेतस्थळावरून प्रसिद्ध करण्यात आल्यानंतर त्याचा तपशील व्हॉट्सअपवरून पाठवण्यात येईल. सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी या उपक्रमाचं स्वागत करताना हे एक क्रांतिकारी पाऊल असल्याचं म्हटलंय. त्यामुळे काय होणार? न्यायालयाचा वेळ आणि कागद वाचणार, अधिकाधिक लोकांपर्यंत कोर्ट पोहोचेल, दुर्गम भागातील लोकांनाही सहज ॲक्सेस मिळेल, सोबतच जिव्हाळ्याचे विषय नागरिकांना समजतील. क्लाउडवर सर्व काही कळणार. न्यायालयाच्या सगळ्या सेवा आता मेघराज क्लाउड 2.0 येणार आहे. नॅशनल इन्फॉर्मेशन सेंटरने NIC हे क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चर तयार केले. आता न्यायालयाचा डेटा या क्लाउडवर येणार आहे.